अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना तडकाफडकी काढले, नरेंद्र पाटील मुख्यमंत्र्यांना जाब विचारणार. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या एकसष्ट नवीन कर्मचाऱ्यांना तडकाफडकी काढण्याचा निर्णय हा महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक एम डी मोहिते यांनी घेतला आहे. अध्यक्ष नरेंद्र पाटील यांच्या परस्पर महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक यांनी हा निर्णय अचानक घेतल्याने महामंडळाचे कामकाज ठप्प होणार असल्याची चर्चा रंगली आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या संदर्भातील हा निर्णय जाणीवपूर्वक घेतला असल्याचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांचे म्हणणे आहे. एम डी मोहिते यांनी कोणाच्या सांगण्यावरून हा निर्णय घेतला असा प्रश्न करत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळासाठी एक चांगल्या अधिकाऱ्याची नेमणूक करण्याची मागणी करणार असल्याचे नरेंद्र पाटील यांनी सांगितले आहे.
शुक्रवारी आमची महामंडळाची संचालकांची मीटिंग होते, त्याच्यामध्ये प्रधान सचिव डॉक्टर रामगोपाल देवरा साहेबांच्या उपस्थितीमध्ये कुठेच चर्चा होत नाही, पण त्या मीटिंगमध्ये मी काही मुद्दे बोर्ड मीटिंगमध्ये निदर्शनास आणून दिले की आउटसोर्सिंगच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीच्या लोकांनी टेंडर भरलेलं आहे, त्यांची चौकशी करावी. रिकन्सिलेशनचं मॅटर ज्याच्यामध्ये प्रत्यक्षात लाभार्थ्यांना व्याज परतावा मिळाला आहे का नाही, कारण काही लाभार्थ्यांची टर्म पूर्ण झालेली आहे सहा हजार, याची चौकशी करावी. ही करायची मागणी मी महामंडळामध्ये परत एकदा मोठ्या प्रमाणामध्ये मांडल्यामुळे कुठेतरी एम डींना याच्यामध्ये काहीतरी अडचण निर्माण झालेली हे लक्षात आलं असेल आणि म्हणून कर्मचारी कपात करण्याचा अचानक निर्णय, एकतर्फी निर्णय हा त्यांनी घेतलेला आहे. या निर्णयाचं चेअरमन म्हणून माझ्या कुठल्याही प्रकारे कल्पना दिली गेली नाही, किंबहुना महामंडळाचे संचालक आहेत किंवा प्रधान सचिव आहेत देवरा साहेब यांनाही कुठल्या प्रकारे माहिती दिली गेलेली नाही.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.